सत्तावीस ऑगस्टला मुंबई शहरातील जांभोरी या मैदानावर भव्य दहीहांडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सह अनेक मान्यवरांची उपस्थिती दर्शवली यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते मानांची हंडी फोडण्यात आली सादर करण्यात आलेल्या अफजल व गोविंदा पथकाचे फडणवीस यांनी आपल्या भाषणातून अभिनंदन केले श्रीकृष्ण भगवंतांची मूर्ती देऊन सुद्धा आयोजकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला मंगळवारी मुंबई शहरातील जांभोरी मैदानावर भव्य दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार आशिष शेलार प्रवीण दरेकर सह अनेक भाजपा नेत्यांची उपस्थिती होती या कार्यक्रमाची सुरुवात जय जय महाराष्ट्र माझा या गीताने करण्यात आली दर्गा महाराष्टा जय महाराष्ट्र मर्गा महाराष्टा वर्गा ुसोयना बजा वरीकना भरति पाणि मा गागरिमी चा तटनारा तट्टनाया यमुनेचे पाणी पादा जय महाराज माधा गर्दा महाराष्ट्र मादा बिती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा अस्मानीच्या सुलतालीला जबाब देती भा सह्याद्री चासी मगरजतो सह्याद्री चासी मगर्जतो शिवशम्भुराधा दरितरि तु न नाचगुञला महाराष्ट्रमादा करदा कर् महाराष्ट्रमादा छाती वरी तोरली अभिमानाची लेणी कोलादी मनगटे खेळती खेळची केल बहिणी उन्हात उन्हा तिजला घाम महाराष्ट्र मादाहाराष्ट्र मादा महाराष्ट्र मादा श्री महाराष्ट्र मादा महाराष्ट्र मादा महाराष्ट्र मादा कर रा शिक्षकांच्या हस्ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे श्रीकृष्ण मूर्ती शाल पुष्पगुच्छेदून सन्मान करण्यात आला तर आमदार आशिष शेलार प्रवीण दरेकर यांचा सुद्धा दहिहंडीच्या सुरुवातीला मालाड पूर्व येथील शिवसागर गोविंदा पथकाने एकावर एक थर लावून त्यावर अफझल खान वध देखावा सादर केल्याने त्यांचे फडणवीस यांनी अभिनंदन केलेत अफझल खानाच्या पोटात वाघ नखे टाकून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानच्या पोटातील कोथडा बाहेर काढला तो साहसी देखावा दही अंडीच्या माध्यमातून सादर करण्यात आला बेगुमाने नाही त्याला जाण दा, शिवाजी राजा च्या शिवाजी राजा छक्ती शिवाजी राजा ना चक्ती नाही जाणीव शेक दासी नाही जाणीव शक्तीची अन करील काय कल्पना युक्तीची हजी जी जी, जी। काय कल्पना युक्तीची हजी जी जी करील काय कल्पना युक्तीची हजी खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला नक्षीदार शामियान्याला अनाशय शामियान्यात कान डौलत डुलत आला कान डौलत डुलत आला सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला बरगा शिवा महाला नावाचा डोंबारी होता म्हणतात ना भता शिवा म्हणून वाचला शिवा शिवाजी संगती महाला, शिवाजी संगती महाला, राजा लाभान, राजा लाभान, खान मंटो कसा <laughs> आओ, आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ, <laughs> खान हाँ कमारी तो हसरी ख हा मारी तो हसरी खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खानधाभिमान मान्याला खानधाभिमान मान्याला कट्टर ही संवाद स्थान केला कटरी सवालस्थान केला

यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नारडाने मानाची हंडी फोडून जल्लोष व्यक्त केला आयोजित कार्यक्रमात फडणवीस यांच्या हस्ते सीमा सिंह सी हो यांच्यासह अनेकांचा सत्कार करण्यात आला